महाराष्ट्र सरकारनं आज अध्यादेश जारी करत मराठा समाजातील कुणबी नोंदी सापडलेल्यांना आणि त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याचा निर्णय घेतलेला आहे. याच अध्यादेशामध्ये सगेसोयरे कोणाला म्हणायचं याची व्याख्या सुद्धा केलेली आहे. सरकारनं जारी केलेल्या या अध्यादेशामध्ये नेमकं काय लिहिलेलं आहे हे आज आपण सविस्तरमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. आता सर्वप्रथम एक गोष्ट ही लक्षात घ्या की कोणतंही आंदोलन हे एका वर्षामध्ये यशस्वी होत नाही, ते टप्प्याटप्प्याने यशस्वी होत असतं. ती इव्होल्युशन प्रोसेस आहे जी टप्प्याटप्प्याने होते आणि मराठा समाजाचं आंदोलन हे याचं अगदी मूर्तिमंत उदाहरण आहे. प्रश्न पूर्णपणे सुटलेला आहे किंवा नाही हे येणाऱ्या काळामध्ये समजेलच, पण बऱ्याच अंशी सुटलेला आहे असं एकूण वातावरणावरून आपल्या लक्षात येतंय. आता सर्वप्रथम हा जी आर काय आहे ते तुम्हाला सांगतो. या जी आर साठीचं नाव दिले त्यांनी अधिसूचना. टायटल आहे महाराष्ट्र अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग व विशेष मागास प्रवर्ग जातीचे प्रमाणपत्र देण्याचे व त्याच्या पडताळणीचे विनिमयन अधिनियम दोन हजार, क्रमांक सी बी सी दोन हजार चोवीस ऑब्लिक प्र क्र झिरो टू ऑब्लिक माव क महाराष्ट्र अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग व विशेष मागास प्रवर्ग जातीचे प्रमाणपत्र देण्याचे व त्याचे पडताळणीचे विनियमन अधिनियम दोन हजार सन दोन हजार एकच्या महाराष्ट्र अधिनियम क्रमांक तेवीस याच्या कलम अठराच्या पोट कलम एक अन्वये प्रदान करण्यात आलेल्या आणि या बाबतीत त्या समर्थ करणाऱ्या इतर सर्व अधिकारांचा वापर करून महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र अनुसूचित जाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग व विशेष मागास प्रवर्ग जातीचे प्रमाणपत्र देण्याचे व त्याच्या पडताळणीचे विनियमन नियम दोन हजार बारा यात सुधारणा करण्यासाठी जे नियम करण्याचे योजिले आहे त्या नियमांचा पुढील मसुदा त्यामुळे बाधा पोचण्याची शक्यता असलेल्या सर्व व्यक्तींच्या माहितीकरता उक्त अधिनियमाच्या कलम अठराच्या पोट कलम एक द्वारे आवश्यक असल्याप्रमाणे याद्वारे प्रसिद्ध करण्यात येत आहे. आणि याद्वारे अशी नोटीस देण्यात येत आहे की उक्त मसुदा महाराष्ट्र शासनाकडून दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी किंवा त्यानंतर विचारात घेण्यात येईल. आता इथे आपल्याला लक्षात येतंय की ही जी काही अधिसूचना काढण्यात आलेली आहे याच्या संदर्भात त्यांनी मसुदा हा शब्द वापरलेला, म्हणजे हा ड्राफ्ट आहे, अजून हा पूर्णत्वास गेलेला नाहीये. हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा यातला असा आहे की याची अंमलबजावणी किंवा हे केव्हापासून विचारात घेतलं जाणार आहे तर सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून, मागील तारखेपासून नाही किंवा आजच्या तारखेपासून सुद्धा नाही, सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून याचा विचार करण्यात येणार आहे, हे या ठिकाणी लक्षात घ्या. आता याच अधिसूचनेमध्ये दुसरा मुद्दा आहे, उपरोक्त दिनांकापूर्वी उक्त मसुद्याच्या संबंधात कोणत्याही व्यक्तीकडून ज्या कोणत्याही हरकती किंवा सूचना हरकती किंवा सूचना सचिव सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, पहिला मजला, विस्तार इमारत मंत्रालय, हुतात्मा राजगुरू चौक, मादाम कामा मार्ग, मंत्रालय, मुंबई यांच्याकडे उपरोक्त दिनांकास किंवा त्यापूर्वी प्राप्त होतील त्या शासन विचारात घेईल. बघा, मसुदा आहे म्हणजे ड्राफ्ट आहे, कच्चा आहे हा, अजून अजून हा पूर्णत्वास गेलेला नाही, मी मगाशी म्हणलं तसं. आणि म्हणूनच याची अंमलबजावणी जी आहे किंवा हा कधीपासून विचारात घेतला जाणार तर सोळा फेब्रुवारीपासून. दरम्यानच्या काळामध्ये जर का कुणाला या एकूणच मसुद्यासंदर्भात काही सूचना द्यायची असतील, कुणाला काही हरकती असतील तर त्यासुद्धा शासनाकडे आपल्याला द्याव्या लागणार आहेत. आणि असं या ठिकाणी शासनाने स्पष्टपणे म्हणलेलं आहे, या सूचना आणि हरकती ज्या आहेत त्या विचारात घेतल्या जाणार आहेत. म्हणजे कुणाला काही आक्षेप असेल तर त्याच्यासाठीचा सुद्धा इथं मार्ग शासनाकडून खुला ठेवण्यात आलेला आहे. आता या नियमांचा मसुदा काय सांगतो? मसुदा शब्द मी परत परत ह्याच्यासाठी म्हणतोय कारण की हे काही फायनल नाहीये, अजून कच्चच आहे हे सगळं. याच्यातला पहिला मुद्दा, या नियमास महाराष्ट्र अनुसूचित जाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग व विशेष मागास प्रवर्ग जातीचे प्रमाणपत्र देण्याचे व त्याच्या पडताळणीचे विनियमन सुधारणा नियम दोन हजार चोवीस असं समजावं. आता इथं शब्द ॲड झालेला आहे सुधारणा नियम आणि दोन हजार चोवीस. अगोदरच्या ह्याच्यामध्ये शब्द येत होता दोन हजार किंवा दोन हजार बारा आला होता, आता इथं दोन हजार चोवीस असं नाव आलेलं आपल्याला दिसून येते. याच्यातला पुढचा मुद्दा आहे महाराष्ट्र अनुसूचित जाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागास वर्ग व विशेष मागास प्रवर्ग नियम दोन हजार बारा याच्या नियम दोन व्याख्यामधील उपनियम एक मधील खंड ज नंतर खालील उपखंड समाविष्ट करण्यात येईल. आता कोणतं उपखंड समाविष्ट करण्यात आलेलं आहे तर ज एक सगेसोयरे, म्हणजे इथं सगेसोयरे संदर्भात त्यांनी सविस्तर स्पष्टीकरण दिलेलं आहे जे की अगोदरच्या अधिनियमामध्ये नव्हतं. सगेसोयरे म्हणजे काय त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. सगेसोयरे या वर्गातील नातेवाईक म्हणजे अर्जदाराचे वडील, आजोबा, पंजोबा व त्यापूर्वीच्या पिढ्यामध्ये जातीमधील झालेल्या लग्न नातेसंबंधातून पूर्वी निर्माण झालेले नातेवाईक असा असेल. म्हणजे इथं स्पष्टपणे म्हटलेलं आहे अर्जदारांच्या वडिलांकडचीच बाजू इथे त्यांनी लक्षात घेतलेली आहे. वडील, आजोबा, पंजोबा असं स्पेसिफिकली मेन्शन केलेलं आहे. याला जोडूनच त्यांनी पुढे असं म्हणलेलं आहे की यामध्ये सजातीय विवाहातून जे नातेसंबंध तयार झाले आहेत त्यांचा समावेश असेल. सजातीय म्हणजे एकाच जातीमध्ये झालेले विवाह यांचा याच्यामध्ये समावेश असेल. आंतरजातीय असा शब्द कुठेही इथे वापरलेला नाही. आंतरजातीय जर का असेल तर त्या संदर्भातली सुद्धा इथे तरतूद करण्यात आलेली नाही, हे या ठिकाणी स्पष्टपणे सांगू इच्छितो.
आता जर का आपण पुढे गेलो, नियम क्रमांक पाच मधील उपनियम सहा मध्ये क्रमशः पुढील प्रमाणे तरतूद जोडण्यात येत आहे. अगोदर जे होतं त्याला पुढे हे काय आता जोडण्यात येत आहे. काय म्हणलेलं इथं बघा, कुणबी नोंद मिळालेल्या नागरिकांच्या, कुणबी नोंद मिळालेल्या नागरिकांच्या ज्यांची मिळाली आहे त्यांच्यासाठी रक्त नात्यातील काका, पुतणे, भावभावकीतील असा नातेवाईक, काका, पुतणे, भावभावकीतील असा नातेवाईक, म्हणजे परत इथं सुद्धा पितृसत्ताकच येते, तथा पितृसत्ताक पद्धतीतील सगेसोयरे ते असे नातेवाईक अथवा सगेसोयरे आहेत, कॉमा अर्जदाराने असे शपथपत्र पुरावा म्हणून उपलब्ध करून दिल्यास तथा गृह चौकशी करून नोंद मिळालेल्या त्यांच्या रक्ताच्या सगळ्या सोयऱ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र तपासणी करून तात्काळ देण्यात येईल. आता इथं स्पष्टपणे असं दिसतंय की पितृसत्ताक पद्धती जी आहे त्या संदर्भातच हा उल्लेख आहे. आईकडच्या संदर्भात इथं कुठेही उल्लेख केलेला नाही आणि ह्याच्या अगोदरच्या तरतुदीमध्ये सगळे सोयऱ्याच्या व्याख्येमध्ये सुद्धा सजातीय विवाह हे स्पष्टपणे दिलेले आहे. पुढे ते असे म्हणतायत या मसुद्यामध्ये, कुणबी जातीची नोंद मिळालेल्या नागरिकांच्या रक्त नाते संबंधातील पुरावा आढळल्यास, पुरावा आढळला रक्त नाते संबंधातला, नोंद मिळालेल्या नागरिकांच्या रक्त नाते संबंधातील सदस्यांचे शपथपत्र महाराष्ट्र अनुसूचित जाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग व विशेष मागास प्रवर्ग नियम दोन हजार बारा नुसार घेऊन त्यांनाही तात्काळ कुणबी जात प्रमाणपत्र देण्यात येईल. आता ह्याच्यातली महत्त्वाची इथं दिलेली सूचना कोणती आहे किंवा सांगितलं काय, कुणबी जातीची नोंद मिळालेला, ज्यांच्या जातीची नोंद मिळालेली आहे त्यांच्यासाठीच त्यांच्या रक्तसंबंधातील पुरावा जर का आढळला तर इथं काय करू शकतात, ते शपथपत्र देऊ शकतात आणि ते शपथपत्र जर का दिलं तर तात्काळ असं कुणबी प्रमाणपत्र देता येईल असं यांनी म्हणलेलं आहे. पुढं अजून फार महत्त्वाचं आहे, ज्या मराठा बांधवांची कुणबी नोंदी सापडल्या आहेत त्याच नोंदीच्या आधारानुसार त्यांच्या गणगोतातील सर्व सगळ्या सोयऱ्यांना वरील बांधवांच्याच नोंदीचा आधार घेऊनच सर्व सगळ्या सोयऱ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र देण्यात येईल. आता ह्याच्यातले काही शब्द जे आहेत ते फार महत्त्वाचे आहेत. त्याच नोंदीच्या आधारानुसार, त्याच असं दिलेलं आहे, ज्यांची कुणबी नोंद सापडलेली आहे त्याच नोंदीच्या आधारानुसार, हा एक महत्त्वाचा शब्द, आणि पुढील त्याच बांधवांच्या नोंदीचा आधार घेऊनच, म्हणजे त्यांनीच काय करायला पाहिजे, शपथपत्र देणं महत्त्वाचं आहे. तसं शपथपत्र दिलं त्यांनी तर आणि तरच कुणबी जात प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. अजून पुढं फार महत्त्वाचं आहे, ज्या मराठा व्यक्तींची कुणबी नोंद सापडली आहे त्यांचे सगळे सोयरे म्हणजे मराठा समाजात परंपरेनुसार गणगोतांशी लग्नाच्या सोयरिकी होतात ते सर्व सगेसोयरे. मात्र फार महत्वाचे हे, मात्र सगेसोयरे यांचा सर्वसाधारणपणे अर्थ पितृसत्ताक पद्धतीचे नातेवाईक असा घेतला जाईल. स्पष्टपणे पितृसत्ताक शब्द हा दोन वेळा आलेला आहे आणि पितृसत्ताक शब्दाच्या जवळपास जाणारा म्हणजे वडील, आजोबा, पंजोबा किंवा काका, पुतणे, भाऊभावकी हेही उल्लेख दोन वेळा इथं आलेले आपल्याला दिसून येतात. काय म्हणले, मात्र सगेसोयरे याचा सर्वसाधारणपणे अर्थ पितृसत्ताक पद्धतीचे नातेवाईक असा घेतला जाईल तथा लग्नाच्या ज्या सोयरिकी होतात त्या गणगोतात आहेत किंवा सजातीय आहेत याचा पुरावा उपलब्ध करून दिल्यास गृह चौकशी करून त्यांनाही कुणबी प्रमाणपत्र देण्यात येईल. म्हणजे विवाह जे झालेले आहेत ते सजातीय असणं फार महत्त्वाचं आहे. म्हणजे दोन्हीही जे आहेत, आई वडील हे जे आहेत हे दोन्ही किंवा मुलगा मुलगी जे लग्नासाठीचे असतील हे दोन्हीही एकाच जातीचे, म्हणजे ही अधिसूचना ज्या संदर्भात आहे, हा मसुदा ज्या संदर्भात आहे त्याचा जर का आपण आधार घेतला तर कुणबी जात असे असणं फार महत्त्वाचं असणार आहे. म्हणजे लग्नाच्या ज्या सोयरिकी होतात त्या गणगोतात आहेत किंवा सजातीय आहेत याचा पुरावा उपलब्ध करून दिल्यास गृह चौकशी करून त्यांनाही कुणबी प्रमाणपत्र देण्यात येईल. म्हणजे नुसता पुरावा उपलब्ध करून दिला तर त्याने भागणार आहे का? नाही, त्याला पुढे त्यांनी गृह चौकशी करून हाही शब्द जोडलेला आहे. म्हणजे अगोदर ज्या पद्धतीने प्रोसेस होती त्याच पद्धतीच्या जवळपास जाणारी ही प्रोसेस असल्याचं खूप जणांच्या लक्षात येईल. कुणबी नोंद मिळालेल्या नागरिकांच्या राज्यांतर्गत सजातीय झालेल्या विवाहातून तयार झालेल्या नातेसंबंधातील सगळ्या सोयऱ्यांना जात प्रमाणपत्र मिळण्यासाठी अर्ज सादर करता येईल. मात्र हे मात्र आलं की टेन्शन येतं, मात्र या तरतुदीचा उपयोग करता येऊ नये म्हणून सदर विवाह सजातीय आहे या संदर्भात पुरावा देणं तथा गृह चौकशीत तशा प्रकारचा पुरावा मिळणं हे देखील आवश्यक असेल व याची पूर्तता झाल्यास त्यांनाही कुणबी जात प्रमाणपत्र देण्यात येईल. म्हणजे सजातीय जे आहे हेच असलं पाहिजे आणि सजातीय जे आहे त्याचा सुद्धा पुरावा मिळणं आवश्यक आहे. पुरावा जर का मिळाला तरी सुद्धा गृह चौकशी होणारच आहे आणि गृह चौकशी झाली आणि त्या सर्व त्यांच्या एकूण रिक्वायरमेंटची पूर्तता झाली त्याच्यानंतरच कुणबी प्रमाणपत्र मिळणार आहे. सजातीय असणं, कुणबी जातीची नोंद असणं हे सगळं काही इथे दिलेलं आहे. पुढे ते म्हणतात सदरची अधिसूचना अनुसूचित जाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागास वर्ग व विशेष मागास प्रवर्गासाठी लागू राहील.
आता ह्याच्यामध्ये त्यांनी नियम क्रमांक सोळा अर्जदाराकडून पुरवण्यात यावयाची माहिती हा एक मुद्दा दिलेला आहे. तर त्याच्यामध्ये असं लिहिलं आहे की उपलब्ध असल्यास पडताळणी समितीच्या निर्णयाची साक्षांकित प्रत आणि किंवा अर्जदाराच्या रक्तसंबंधातील वडिलांचे किंवा सख्या चुलत्यांचे किंवा वडिलांकडील रक्तसंबंधातील इतर कोणत्याही नातेवाईकांचे किंवा सगेसोयरे यांचे वैधता प्रमाणपत्र. आता इथं परत एकदा आपल्याला काय दिसतंय, वडिलांचे, सख्या चुलत्यांचे, वडिलांच्या रक्तसंबंधातील, वडील काका पुतणे हेच परत परत येतंय, वडील आजोबा पंजोबा हेच परत परत येतंय. फक्त होतंय काय, इथं काय जोडलंय, नातेवाईकांचे किंवा सगेसोयरे यांचे वैधता प्रमाणपत्र. आता सगेसोयरे म्हटल्यानंतर आपल्याला परत तिकडे यायचंय वर ज एक सगेसोयरे, तिथं परत काय म्हणलंय, सगेसोयरे म्हणजे काय, सगेसोयरे या वर्गातील नातेवाईक म्हणजे अर्जदाराचे वडील, आजोबा, पंजोबा व त्यापूर्वीच्या पिढ्यामध्ये जातीमधील झालेल्या लग्न नातेसंबंधातून पूर्वी निर्माण झालेले नातेवाईक असा असेल, जातीमधील झालेल्या लग्न नातेसंबंधातून आणि याच्यामध्ये सजातीय विवाहातून जे नातेसंबंध तयार झालेले आहेत त्यांचा समावेश असेल. तर अशा पद्धतीचा हा मसुदा आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने सुमंत भांगे शासनाचे सचिव. आता ह्याच्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी तुम्हाला लक्षात आलेल्या असतील. मात्र शब्द दिलेला आहे, कुठे च हा शब्द जोडलेला आहे, फिरून फिरून सगेसोयरे हा शब्द येतोय, तर त्या सगेसोयरे शब्दासाठी परत वरती सगेसोयरे ह्याची जी व्याख्या केलेली आहे तिथं आपल्याला जावं लागतंय. सजातीय हा शब्द वारंवार येतोय, सजातीय जरी असेल त्याच्या पुढे अजून कुणबीची ज्यांची नोंद सापडलेली असेल हाही मुद्दा या ठिकाणी येतोय. आणि सजातीयच्या पुढे सुद्धा जाऊन पुरावा त्याचा द्यायचा आहे, पुराव्याच्या पुढं गृह चौकशी हाही याच्यातला महत्त्वाचा मुद्दा असल्याचं तुम्हा सगळ्यांना लक्षात आलेलं असेल. आता हा जो काही GR आहे, ही जी काही अधिसूचना आहे, याच्यावरून एक गट असं म्हणतोय की सरकारनं मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावं यासाठी नवीन आणि ठोस असं काहीही दिलेलं नाहीये. तर दुसरा गट जो आहे तो प्रश्न सुटला म्हणून आनंदात आहे. आता याच्यातील जे जाणकार आहेत त्यांच्यानुसार केवळ पूर्वीपासून चालत आलेली जी जात पडताळणी समितीची प्रोसेस होती तीच नवीन शब्दामध्ये मांडून मराठा समाजाला सादर करण्यात आलेली आहे. सगेसोयरे, रक्ताचे नाते इत्यादी क्लिष्ट गोष्टी ज्या होत्या, ज्याच्याविषयी अडून बसलेला होता समाज, त्या गोष्टी पूर्वी जशा होत्या तशाच राहिलेल्या आहेत की काय अशी शंका सुद्धा व्यक्त केली जाते. आता एक प्रश्न अजून उभा राहतो, तो म्हणजे सरसकट मराठा समाजाला कुणबी जात प्रमाणपत्र देण्याची मागणी होती. आता त्याचं पुढं काय हा फार मोठा प्रश्न आहे. आणि ज्यांचे सगळे सोयरेमध्ये कोणी कुणबी नाहीये, ज्यांच्या नोंदीच उपलब्ध नाहीयेत, सापडत नाहीयेत, मग त्यांनी पुढं काय करायचं हाही प्रश्न फार मोठा आहे, त्याचं उत्तर मिळत नाहीये.
सध्या समोर आलेला मसुदा आहे मसुदा आहे याच्यामध्ये सूचना करण्यास, सूचना सुचवण्यासाठी संधी अजूनही आहे. शासनाने ते मार्ग ओपन ठेवलेला आहे. यासोबतच ही जी काही अधिसूचना आहे याला न्यायालयामध्ये सुद्धा आव्हान देता येऊ शकतं निश्चितपणे, पण ज्यावेळेस ते पूर्णत्वाकडे जाईल त्यावेळेसच या संदर्भातल्या गोष्टी अधिक स्पष्ट होतील. आता येणाऱ्या काळामध्ये समाजाची ही जबाबदारी असणार आहे की ज्यांच्या कुणाच्या नोंदी मिळालेल्या असतील त्यांनी आता तसा शासनाकडे अर्ज करायला हवा की त्यांना प्रमाणपत्र मिळावं म्हणून. अध्यादेशाप्रमाणे नातेसंबंध आणि वंशावळ हे सिद्ध करण्याचं काम सरकार करणार नाहीये. ही ज्याची त्याची स्वतःची जबाबदारी आहे आणि ते समाजातील लोकांना स्वतःहूनच करावं लागणार आहे. ज्याची कोणाची नोंद सापडली असेल आणि आपल्या भावकीमध्ये जर का कोणाची नोंद नसेल तर तिथं त्यांना शपथपत्र सुद्धा द्यावं लागणार आहे. या सोबतीने हेही लक्षात घेणं गरजेचं आहे की जे काही मिळालं आहे ते टिकवावं लागणार आहे आणि जे काही राहिलेलं आहे ते सुद्धा येणाऱ्या काळामध्ये मिळवावं लागणार आहे आणि तशी भूमिका सुद्धा खूप साऱ्या जणांची दिसते. अजून एक प्रश्न मोठा या ठिकाणी उपस्थित होऊ शकतो येणाऱ्या काळामध्ये, ई डब्ल्यू एस की ओ बी सी, म्हणजे नेमकी निवड करायची कशाची, हाही प्रश्न फार मोठा या ठिकाणी उभा राहू शकतो. तुर्तास लढा यशस्वी झाला आहे हेच मनोज jarange यांच्या भूमिकेवरून लक्षात येतंय, पण येणाऱ्या काळामध्ये यातल्या गोष्टी, या अधिसूचनेमधल्या गोष्टी, या मसुद्यामधल्या गोष्टी, त्याच्यातला प्रत्येक शब्द न शब्द याची फोड होईल आणि त्याचं विश्लेषण जे आहे ते येत राहील. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ही एकूण अधिसूचना आणि हा मसुदा वाचून तुम्हाला काय वाटलं, तुमच्या अजून काय अपेक्षा होत्या, अपेक्षा पूर्ण झाल्या का, हेही खाली कमेंट बॉक्समध्ये निश्चितपणे सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.